कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, पाऊस बऱ्यापैकी आता कोकणात चालू झालेला आहे. बरेचसे यूट्यूबरांनी टाकल्यानी आहेत, कोणी कोणी काय काय व्हिडिओ व्हिडिओ स्टेटस बिटस काय काय ठेवतात, बराच काय काय. पण आमच्याकडे असो बरोबर आता धबधबे धबधबे चालू झाले आहेत, तुमका आवाज येत असतात वरती वरती. म्हणजे आमच्या घरापासून जरासं ओढ जरासं वर गेलो काय भूताचो आंबो लागता. भूताचो म्हणजे एक आंबो होतो, त्याका पहिल्यापासून भूताचो आंबो म्हणतात. तर आमका माहिती त्याच्या पाठीमागचा काय राज काय इतिहास तो आमका अजून काय माहीत नाही, पण भूताचो आंबो म्हणतात इतक्या माहिती. थंयसर पाट हा, त्या पाटाक वर्षाचे बारा महिने गोडा पाणी असता. तर आज जरा जावचो होतो रानभाजी काढूक जावचो, पण शुभ्रा म्हणाला नको, आज टायकोळ्याची भाजी खाऊया. तर आम्ही आता टायकोळ्याची भाजी काढतो. तोडणीनंतरचो ह्यो शेगूल आता बघा बऱ्यापैकी वाढलो आणि हे आता काढता टायकोळ्याची भाजी. हे बघत एका म्हणतात टायकोळो, हे बघा
कोवळं कोवळं काढू.
हे बघा. आणि हे टायकोळो आता ह्याची वरची कोवळी कोवळी पानाची होत ना, वरचो तुकसो दाखव गो.
हम्म.
हा बघा,
ही कोवळी कोवळी घ्यायची पानं. तसं कोवळंच असं तो.
तसो कोवळो जातो.
हा.
आणि शेगुल बऱ्यापैकी झालो हा होता वाढता. आता हे बघा शेगलाक सुद्धा आता फुला पडतात. ही बघा कळी बघा, ही शेगलाची कळी. आणि बऱ्यापैकी पालो झालो हा. विचार करतो अष्टमीक पालो काढूया काय नको, काढूया गो. आता काय होता माहिती आहे, गेल्या वर्षी आम्ही अष्टमीच्या वेळी पालो काढून पालो काढून विकलो, बऱ्यापैकी पालो विकलो.
पालो काढलो पण शेंग देऊ ना.
पण काय होता माहिती आहे, पालो काढून विकलो पण नंतर ना फुलाक कमी इलो, म्हणजे शेगूल बऱ्यापैकी फुल क फुललो ना होयो तसो. मग एकान आपला तुमच्यासारख्या एका माहितीकारान सांगल्यान की पालो काढू नको त्यावेळेस, ज्यावेळी फुल पडता त्यावेळी. आता कशी बघलास तुम्ही ना, शेगला कळी फुटली हा फुलाची, आणि त्याच्यामुळे कसं आता विचार करूचो लागतो ह्या वर्षी पालो काढू होयो काय नको, म्हणून विचार करतो जरा बघूया. माझ्या मते एका कोपऱ्याचं होय झालं तर आपला कोणतरी नाही, आणि कसा हो नाही म्हणा घेणार नाही ना कोणाक.
खाल्लाला तोंड आणि भरलेला पोट कधी गप रावात, वरसून नाही खालसून खैसून तरी आवाज करताला पण करताला हा. त्याच्यातली गत हा. कोण कोण येतात त्यांका वाईट घराकडे कोण इला तर देऊ होयो, नाहीतर मग तसो ह्या वर्षी पालो नाही काढूचो, शेंगेच घेतला. तर ही तर टायकोळ्याची भाजी काढतलो. राणी आमचा बसला. राणी काय गो गो बरा काय काय वया? हा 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 आकाडला आकाडला काय वया पांढर इल्ले.
बस झाली एवढी.
हा
अय दोघांका
काढ थोडी दोन टाळ शेगलाचे काढ, शेगलाचे लय काढू नको.
बघा ही काढताय.
हां
दोन काढूया जास्त नको.
टायकोळ्याच्या भाजीत शेगलाची भाजी जर दोन टाळ घातलास ना उत्कृष्ट, अतिउत्तम, म्हणजे एक वेगळीच चव येतात. कधी टायकोळ्याची भाजी आणि शेगलाची भाजी मिक्स एकत्र करून बघा, भारी लागता.
मिक्स करायची.
जाळा अजून बऱ्यापैकी आता फाटत इला, आता बघूया किती दिवस चालतात आता. आता या बाजून जाळा बऱ्यापैकी मारलो, जाळ्यावर तर रावला असता पण ता काय होता खाली सगळे ना येली येतो तो, येली इल्यामुळे ना आज पाना पिकली जरा, पाऊस अधिक झालो. म्हणजे कसा ह्या वर्षी आम्ही भर घालूक नाही शेगलाक, शेगलाक वाय जरा आता भर घालून रान खूप इला नाही तर खनाक झाला होता, पण ना आज टिलर आता टिलरच लावतलंय. टिलर लावून सगळं व्यवस्थित नांगरून घेऊ घ्या आणि मग भर घालू होई. झोपड्याक कागद घालूचो हा बऱ्यापैकी.
बस झाली.
राणी कसली खाज येता, राणी खाज येता तुका काय गो? टबी खाया टबी खाया टबी यो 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 ए टबी.
सगळं आपणच ह्यो टायकोळ येलो नाही हो रोजा.
हो नाही तर काय टायकोळ रुजत थोडी घालतात ही कुडाळची माणसं बघला.
हे बस झाली ना एवढी दोघां असं होईल.
कुडाळ ह्या कोकणात येणार नाही. हा हा
हम्म नाही येणार कोकणात सांगतो तुझं.
काय कळणार नाही यांका.
होय
बटाटे खा जमिनीत लागतात का वर लागतात झाडार ह्या त्यांका माहीत नाही.
होय तर पाऊस मोठो येतो जोरात.
पाऊस भरलो हा आता, त्याचे दिवस होत पावसाचे, तो येतलोच. हयती काढ मग
हो ही कोवळी कोवळी काढताय.
ती बघ ती पाठीमागे हत हयती किती होत बघ.
हम्म. कोवळी कोवळी पानं.
माझी दोन कुत्री होत पण माझं शेगुल राखतत.
शेगुल राखतं.
अजून वांढरांका बुतूर प्रवेश अजूनपर्यंत नाही. आता झाली दीड वर्ष होऊन दीड दोन वर्षा होईतली, पण अजून माझ्या शेगलात वांढरांका एंट्री नो एंट्री केलेली आहे माझ्या कुत्र्यांनी. बघ हैसर जवळपास इली काय येतात धावत.
चला हा पाऊस येतो.
बऱ्यापैकी फुलता अगो. हो बघ हेका ह्यो फुललो हो तर फुलाक फुललो ती बघ तडेचो फुलता.
फुलं आहे रे. बघूया होय. हम्म. पारे घेऊ गं, येऊ घरी.
हम्म ह्यो बघ ह्यो फुलता.
खंयचो?
ह्यो
हा मग यंदा पालो आपण काढूया नको, घेऊया नको तुका.
तेका तेका कळी इली फक्त तेका.
आपण या शेंग्यांचं हे करूया. नाही तर परत पालो काढलो ना तर कमी जातला सगळं. ऐकला
हम्म रान खूप वाढला जरा, ही घाणेरडी काढू होती जरा आता.
नको यंदा. आता उद्या काढूया असं ठेव. आता ह्यो पाऊस येता.
किती काढलं वायच काढ मग दोन टाळे आणि बस झाली बस झाली.
ही आणि ही बस झाली ना.
हम्म तो बघ एक टाळर.
या आणूक नाही काय टॉवेल आणूक नाही, आणूक नाही भाजी काढू.
चल बस झाली. काय येत्ता एक एक नाही तास ही पाना.
चला पारे घ्या.
परय नाही खाया परय कोयतो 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 खंय ठेवलं.
खंय तो खंय ठेवलात, खंय ठेवलात काय माहिती विसरत.
हो बघ हो बघ असा असा तू पारे घे. कोयते कोयतो आमच्याकडे कोयतो असो असता बघा, तुमच्याकडे कसो असता? काय काय जणांकडे टोका लांब असतात, लांब लचक. आमच्याकडे टोक कमी. आणि हो बघा असो नाही म्हणा गेले तर एक दीड फुटाच, एक फूट हो एक सव्वा फूट असता आमच्याकडे कोयतो. ह्या कोपऱ्यातलो शेगुल तसो वाडाक नाही होय तसो काय कळणार नाही. माती बरी नाही का, माती जरा ह्याच्यात बरी वेगळी हा आणि ह्याच्यात वेगळी. ह्याच्यात मस्त झालो माझं शेगुल.
होय सर, आम्ही बाहेर बघा चवळी वाली घातलेलो, वाली पिशयेत वाली घातले आणि वाली धरले सुद्धा. हे बघत, हे बघत, हे बघत त्याका बघा मी काय केलंय ता. <laughs> ह्या बघा असे पण मस्त ही आयडिया. म्हणजे दोन प्रकार घातलंय हे बघत असे, म्हणजे वाली हडे पण घातलंय. हे जाळा मारलेला त्या जाळ्यावर चढवलंय. हे बघत जाळ्यावर चढवलंय. पण हे वालींपेक्षा हे वाली मस्त झाले. पिशयेत घातलंय ते, ते जमिनीत घातलंय आणि एकाच दिवशी घातलंय. पण ह्या वाली मस्त होतात. हे बघत कसे हिरवे गार पानं झाली आहेत बघा ह्यांची, हिरवीगार आणि वाल पण मस्त झाली आहे. काल आम्ही वालीची भाजी खालो करून. आणि ही हडे दोडकीची येल घातलं. आणि तडे भुतूर बघा दुधी भोपळ्याचो येला, कारली होत आणि वाली होत. तर मित्रांनो ही अशी काल आम्ही वालीची भाजी केलो, आज आम्ही टायकळ आणि शेगुल ह्या दोघांची मिक्स भाजी करतलो आणि खातलो.
काय काय आणि शेगुल मिक्स
तुमका आवडता काही नाही ह्या कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आणि आणि आता काय बरेचसे आता पावसाळो इलो काय कसे ह्या येतात कॉम जसे येतात तसे जमिनीतसून कॉम येतात ना रुजान, तसे आता पावसाळी इले काय कवी असे रुजान येतात.
रानभाजी.
<laughs> त्याच्यामुळे पावसाळं बरेच काय काय कोण कोण लिहतात. तुमका काही जर काय लिहूचा असात तरी लिहून पाठवा कमेंटमध्ये. ह्या गोष्टीवर काय तुमका सांगायचं असत तर, म्हणणं काय असा तर. आणि बाकी काय नेहमीच आपले नवीन असाच तर सबस्क्राईब करा, वाईट जरा वाढवा पटापट आणि निसर्गाचा आनंद घेऊया, कोकणाची मजा घेऊया. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.